आत्ता आपण मंदिरामध्ये जाऊया. हे बघा, याला मंदिराला प्रॉपर ऐतिहासिक कमान आहे आणि म्हणजे चिरेबंदी फरसबंदीसुद्धा आहे प्रॉपर. अशा प्रकारे हे आता आपण आलो आहे नारींग्रे आणि नारिंगरेमध्ये आपले एक यूट्यूबर म्हणजे यूट्यूब फॅमिलीतले बाबू भेटले मला. बघा, यांना तुम्ही ओळखताच.
नमस्कार. नमस्कार.
कारण संदीप साळुंके Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चाललो आहे नारींग्रे येथे आणि नारींग्रे येथे जाऊन आपण नारींग्रे गाव बघणार आहोत आणि त्या ठिकाणचं गांगेश्वर मंदिर बघणार आहोत. शिवाय आपण त्या ठिकाणी जाऊन कलर्स ऑफ कोकण हे आपला जो यूट्यूब परिवार आहे त्या परिवारातील सदस्यांना आपण भेटणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया कशा प्रकारे हे गाव आहे. ते निसर्गरम्य गाव आहे नारींग्रे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचं गांगेश्वर मंदिर आणि बाजूला असलेलं राम मंदिरसुद्धा बघणार आहोत आणि संपूर्ण परिसराचा आपण आनंद घेणार आहोत. तर आपण आता जाऊया नारिंगरेला. आणि आता आपण पोचलोय नारिंगरेला. तर आता आपण या ठिकाणच्या मंदिरामध्ये पण चाललो आहे, रामेश्वर मंदिर आणि गांगेश्वर मंदिर बाजूबाजूला आहेत. हे बघा, आणि हे इथलं विद्या मंदिर, आबासाहेब राणे विद्या मंदिर. तर आता आपण मंदिरामध्ये चाललो आहे. ही सुद्धा ऐतिहासिक मंदिरच आहेत, सुंदर. तर दोन्ही मंदिर आपण बघूया. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया. हे बघा, याला मंदिराला प्रॉपर ऐतिहासिक कमान आहे आणि म्हणजे चिरेबंदी फरसबंदीसुद्धा आहे प्रॉपर. अशा प्रकारे हे पुरातन ऐतिहासिक मंदिर आहे. हे बघा, आणि हा आहे मंदिराचा सभामंडप. पेशवाई बांधणीतले सभा म्हणजे सभामंडपाची बांधणी पेशवाई पद्धतीने आहे आणि खूप लांबलचक मंदिर आहे, मोठं श्रीदेव गांगेश्वर. आणि हे इथले तरंग खांबकाठी, सहा तरंग आहे त्या ठिकाणी. आणि हे सुद्धा मस्त म्हणजे जुन्या पद्धतीतलं मंदिर आहे. बघा, खांब प- संपूर्ण लाकडी खांब आहे ते आणि याच्या खाली दगडी खांब आहेत प्लास्टर केलेले. हे लाकडाचं म्हणजे जुनं जुनं कोरीव काम आहे लाकडावरचं.
सुंदर आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे गांगेश्वर मंदिर, नारींग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि यांची पालखी आणि हे सुद्धा एक इकडे स्थान आहे. अशा प्रकारे आहे श्रीदेव गांगेश्वर मंदिर. तर आपण नारींग्रे गावसुद्धा बघितलं आणि इथलं मंदिरसुद्धा बघितलं, सुंदर. तर आता आपण जाऊया रामेश्वर मंदिरामध्ये. हे आपण गांगेश्वर मंदिर बघितलं, आता आपण बाजूचे हे बाजूला जायचे रामेश्वर मंदिर आहे. बाजूबाजूला मंदिर आहे ते दोन्ही नारींग्रे गावातील. सुंदर वाटतं, मस्त. तर आता आपण इथला परिसर बघूया आणि जाऊया रामेश्वर मंदिरामध्ये. तर संपूर्ण मंदिराला अशी ऐतिहासिक म्हणजे जुनी असलेली दगडी ऐतिहासिक फरसबंदी आहे. हे सुद्धा पुरातन मंदिर असल्यामुळे मस्त सुंदर वाटतं कौलारू मंदिर. आणि हे इथल्या दीपमाळा. आणि या मंदिराला इकडे तीन आणि इकडे चार असं सात दीपमाळा आहेत. हे बघ, इकडे चार आहेत आणि या ठिकाणी तीन. तर आत्ता आपण चाललोय रामेश्वर मंदिरात. आणि या ठिकाणी सुद्धा दोन दीपमाळा आहेत, ही एक आणि या बाजूला असलेली ही दुसरी. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पेशवाई रचना बघायला मिळेल. कमानी, लाकडी बांधकाम म्हणजे लाकडी कोरीव काम. आणि या ठिकाणची पालखी. आणि बघा सुंदर राम मंदिर बघतोय आपण.
सुंदर मंदिर आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण मंदिर आहे. आणि इकडे सुद्धा जुनं लाकडी बांधकाम बघायला मिळतं, लाकडी काम तशाच प्रकारचं एकदम बाजूबाजूला मंदिर, राम मंदिर, गांगेश्वर आणि बाजूला हे राम मंदिर. हे सुद्धा जुनं मंदिर आहे, मस्त राम मंदिरात आलो आपण इकडच्या गांगेश्वर मंदिरच्या बाजूला असलेलं राम मंदिर. आणि रामाचे भक्त श्रीदेव हनुमान यांची स्थापना सुद्धा या समोरच आहे मंदिराच्या. हे आहे इथलं हनुमान मंदिर. अयोध्येत जशी राम स्थापन झाली तशी या ठिकाणी सुद्धा रामाची स्थापना आहे. आणि आपली रामलला अयोध्येत स्थापन झालेले आहेत. आणि हे आपण बघतोय कोकणामधील राम मंदिर, नारींग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग इथलं. सुंदर. आणि समोर आहे ते गांगेश्वर मंदिर. गावातलं वाचनालय, जुनं वाचनालय आहे या ठिकाणी. आणि हा संपूर्ण परिसर म्हणजे एक जुन्या कोकणाचं फिलिंग देणार आहे. सर्व जुनाट म्हणजे जुनं जुन्या वास्तू आहे तिकडे, सर्व जुन्या वास्तू आहे या ठिकाणी. मंदिर मस्त आहे, अजूनही पुरातन लुक आहे त्यांचा.
आणि आता आपण आलोय नारींग्रे आणि नारिंगरेमध्ये आपले एक यूट्यूबर म्हणजे यूट्यूब फॅमिलीतले बाबू भेटले मला. बघा, यांना तुम्ही ओळखताच, कारण कलर्स ऑफ कोकण आता सध्या फेमस चॅनल आहे आपलं, म्हणजे कोकणातलं.
नमस्कार. हम्म.
आणि त्यांनाच भेटायला आलो आपण. आणि जरा ओळख करून द्या कोण कोण आहेत ते तुमच्यावर आता.
हे पप्पा, ती आई, ती बघा, आणि हे नाना.
हां हां नाना, हे नाना नाना व्हिडिओ नाना व्हिडिओ भरपूर असतात आणि आई आई थोडीशी कमी दिसतं, मध्ये मध्ये असतं, आईक वेळ नसतं ना.
हा, यांका सगळ्यांका ओळखणार. होय होय. हा हा.
<laughs> तर आता काय चाललं मग?
होय होय. याच शेतीची कामं चालू होत जरा, ज्वारी वगैरे करून झाली, आता भुईमुग घालू.
आणि आता काय रिपेअर काय करी होतं हे ट्रॅक्टर?
हो, टायर काढून नांगर काढून टायर जोडीत होते.
तर कायम शेतात राहणारी माणसं म्हणजे कलर्स ऑफ कोकण.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि कसं वाटतं म्हणजे चॅनल आता जो बऱ्यापैकी फेमस झालं, मग कसं वाटतं?
होय होय, भारी.
भारी ना, लोकांचा रिस्पॉन्स चांगला नाही चांगला.
होय होय, चांगलं.
त्यानिमित्तानं लोकांका वेगळा कोकण बघू मिळतं, म्हणजे शेती म्हणा किंवा आपली रोजची जे दैनंदिन जीवन.
हम्म हम्म हम्म. शेतीची कामं सगळी चालू असतात कायम.
आणि आता हां तुम्ही मध्ये जाऊन येणार असतं ना, आता कधी येणार आहे?
विनू मुंबईत असता. हा, होय होय. आता येत, आताच गेलो.
हां, तुमच्याकडे आता नेक्स्ट कार्यक्रम काय गावात, जत्रा बित्रा काय?
चा- का- कायम चालूच असतात आता.
त्या बरोबर आहे, पण महत्त्वाचा कार्यक्रम काय?
आत्ता महत्वाचं झालो, टिपोरी पौर्णिमा एक झाली,
उडी मार, उडी मार.
हां हां
दत्त जयंती झाली, आणि आत्ता ह्या आपला अं, राम मंदिरात आता ह्याची हो ताव झाला, आणखी आता पुन्हा रामनवमी, रामनवमीचा कार्यक्रम असतात.
त्या त्या दिवशी झाला अयोध्येचा. हां रामनवमी असतो तो कार्यक्रम, तो मोठा कार्यक्रम असतो ना.
हा, आता आत्ता मंदिर मगाशी सांगत होता असतात.
हां, मगाशी मी जाऊन येले त्या मंदिरात, राम मंदिर.
बरोबर
मी पटकन रामेश्वर मंदिर बोलले, पण राम मंदिर म्हणजे रामाचंच मंदिर आता.
बरोबर.
पण मस्त बाग केली आहे बघा असा.
हा हा. हो, ही आत्ताच केली आहे, अजून आमचा व्हिडिओ पण गेलो नाही.
हां आहे. हां, त्याच्या अगोदर माझा व्हिडिओ होतो असं वाटतं.
<laughs>
बघूया चला, कोणाचं पहिलं आता तर बघूया.
होय होय, तुमचं जात. आणि हे बघा, लाठीचा व्हिडिओ केला होतो बऱ्यापैकी,
येईल. हां, तर ही लाटीची बावडी यांची बघा, लाटीचं पाणी.
आत्ताच केला होता
हां हां, ही पहिल्यापासून लाट होती की तुम्ही बांधलाच नवीन?
नाही नवीन लाटीची ही पहिली जुनी
ना, आत्ता केली आली, आठ पंधरा दिवस झाले.
जुनी, पण ती मध्ये मध्ये कोण वापरी नाही ना.
हो, सगळा बंद केलेला होता म्हणून.
हम्म.
हां, मग आता पुन्हा जुनी लाईफस्टाईल आहे बघा.
हा,
लाईट नको काय नको,
पंप वगैरे हा सगळा जोडलेला, तरी पण
नाही तरी पण एक बरोबर आपली परंपरा जपू हवी.
हो, आमच्याकडे अजून माती बितीची भांडी आम्ही वापरतो जेवणात.
अहो खरं ताच चांगला, कारण आता ह्या ॲल्युमिनियमचा खाऊनच लोक विष खातात, बाकी काय नाही. तर अशा प्रकारे आपली साधी जीवनशैली जपणारे घाडी कुटुंब मस्त.
आम्ही बांगडेकर
आणि आज नारिंगऱ्यात आलो त्यामुळे त्यांना म्हटलं भेटून जाऊया. ते आपल्या नेहमीप्रमाणे कामात व्यस्त आहेत. मग आज आता फुल दिवस काम ना, सकाळपासून काम चालू वाटतं?
नाही नाही झाला स- ना असं आम्ही टायमिंग बिमिंग काय नसतं आता.
आमचा टाईम नसता, घरात टाईम असता तेव्हा
काय नसतं,
सकाळी दहा वाजत अगं
घराकडे यायचं काम चालू
घराकडे करमत नसतं वाटतं, झोप बी लागत नाही,
ना, हे काय नाही काय करीतच असतो.
नाही. आम्ही काय ना काय करीत ते घराकडे लाकडा फाडायची, ह्या काम.
डायरेक्ट काम करीत राहणार. नाही चांगला चांगला. हां तर आता पण ते कामच करतात. आता तुमका व्हिडिओ पण कामच करताना दिसतले ते,
हम्म.
<laughs> आता तुम्ही बघितलं असं थैसून मी आ- सांगत होतास ना तेव्हा मी ऐकलंय, म्हटलं कोणतरी येतच.
त्याच्यामुळे बघा हे बघा. हो हां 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 नाही तो तिकडून शोधून शोधून म्हटलं येईल तर म्हटलं हे पुढे जाणार होते, तर तो बोलले इकडे राह काम करतो म्हणून.
हा हा
तुमची घरावरती ना इकडे?
होय, चला घरी.
तर आता पण त्यांच्या जरा घरी पण जाऊया, इकडे वरती करा, जाऊया
हो लय नाही जवळ आहे.
थंय मिरी प्रकल्प हा नांगर
जाऊया. चला एक दहा मिनटं घरात जाऊन या त्यांच्याकडे. आणि आता आपण आलो आहे त्यांचं जरा बघूया काय काय यांचं चालू आहे. बघा मस्त बाग बनवले व्यवस्थित, मेरा बिरा हाली सरात अशी पेळा करून म्हणजे मेरा मेरा करून घालीत नाही, एवढी मेहनत कोण घेत नाही. सगळे शॉर्टकट चिरे लावतात नाही मोकळे होतात. पण यांनी बघा प्रॉपर मातीची मेरा बनवली, लय भारी ना, स्वच्छ.
असं काय करतात काय बावडी खोल.
बावडी खोल. हां पाणी जवळ आहे इकडे, पाणी तुमका जवळ आहे ना, बारा फुटर पाणी आणि बारमाही पाणी असतं ना इकडे.
बॉडी खोल नाही ना जास्त, बारा फुटच आहे, बारा फुटच आहे. होय.
तर मस्त बारमाही पाणी, मोठीची बावडी. त्यांचा व्लॉग आलाय ऑलरेडी मोठीची बावडीचा.
लाट लाट
लाट लाट की मोठ म्हणतोय का?
लाट.
लाट लाट हां लाटीची बावडी. मोठ कशा म्हणतात मग?
मोठ ना लाट.
मोठ हां तो मोठ वेगळा, आपल्या लाट बरोबर, लाटीची बावडी. आणि
मी हुलेत कसे येत नाही.
येत नाही डेअरिंग आहे त्यांची.
पोहाक येत असताना
कशी आहे जास्त खोल नाही ना, जाऊया ना.
तुम्ही जाशामध्ये पोहाक येता पण मी नाही.
ते मुंबईचे पोरगे येतात ना जय गणपती ह्या बावडी उडी घालून.
तर बघा उडी आंघोळ करतात ना, मस्त थंडागार पाणी.
हम्म.
आता थंडी जास्त नाही तर आंघोळ केली असती. <laughs> तुमच्याकडे थंडी नाही लागत ना एवढी जास्त
येता पण
मरणाची ते पा पाटाचं पाणी असतं ना, इकडे पाटाचं पाणी आहे काय नाही.
इकडे? हा तरी तुमच्या किनाऱ्याच्या गावात थंडी कमी असतली. हां त्याच्यामुळे हां थंडगार. सध्या गावाकडे थंडी जोरदार आहे. लाटेची बावडी.
हम्म. आता बरोबर आहे, आता आपटणार नाही बस.
हम्म हौद बीत प्रॉपर बनवलास. तर बाबूची कामं झाली आहेत, आता जरा त्यांच्या घराकडे जाऊया. रिपेअर झालो काय? टायर बदललास ना? टायर जाम झालेलो.
आणि ते काढून नांगरून झाला सगळा, भुईमुग घालूच आता त्याकडे म्हणून ठेवलं.
हम्म
चला आपण मग प्रकल्प लागतो.
चला मिरी प्रकल्प केलास? मिरी प्रकल्प बघूया. बुश मिरी. अरे बागेतच केले नाही त्याने बुश मिरी.
दुसरे काय मागणी
वा, मिरी धरली पण. किती केव्हा चालू केलं ते?
होय झाली दीड वर्ष आला.
दीड वर्ष आलं ना?
हम्म.
दीड वर्षात मिरी सुद्धा चालू झाली बघा.
दरवर्षी लावल्यापासूनच धरता.
हम्म. म्हणजे याचं कसा म्हणजे किती टाइम लागतं वेल लावल्यानंतर?
हम्म. धरतच चालूच असता.
ताबडतोब चालू होतात ना?
हे का धरलेलीच आहेत रोपांका पण.
हम्म. बारकी बारकी रोपं असली तरी धरतात.
ही रोपं बनवलेली आहेत.
हम्म, हम्म.
हम्म.
काळा सोना म्हणतात मिरी, कोकणातला काळा सोना.
हा हा. ही फक्त बुश हा झुडूप होतली ही.
हां, बाकी याचं चव चव बी फरक तसंच ना, सेम मिरी ना?
ही तिखट आहे जरा.
तिखट थोडीशी लागतं म्हणजे नॉर्मल मिरीपेक्षा, गावठी मिरीपेक्षा थोडी तिखट असतं, पण सेम.
हा होय होय.
बाकी बघा मस्त. म्हणजे साधारण किती कि, किती किलो मिरी भेटतात?
आणि लवकरच धरता फटाफट. तरी सांगू शकत नाही अजून काढल्याशिवाय.
म्हणजे आता अपेक्षा किती मिरीची आहे?
तरी जास्त नाही यावर्षी.
सात आठ किलो किलो
होय होय अधिक मिळाला दहा एक किलो.
दहा एक किलो मिळत ना? हे बघा, हे पूर्ण प्रकल्प एक गुंठे जागा जेमतेम, अर्धा गुंठ्यात ना, अर्ध्या गुंठ्यात त्यांनी केलेले मिरी प्रकल्प.
नाही ना अर्धा अर्ध्या गुंठ.
मस्त. म्हणजे हा प्रायोगिक तत्वावर केलेला, अजून रिस्पॉन्स भेटलो तर वाढवणार मग.
हम्म.
म्हणजे रिस्पॉन्स चांगलं भेटलो तर अजून वाढवणार. भारी.
हे वर स्प्रिंकलर वगैरे लावलेले आहेत. एका स्प्रिंकलर लागतात प्रकल्पाक.
ओके, हां हां.
आणि बाकी आपण सोडता त्याका पाणी.
मग ते स्प्रिंकलरनेच पाणी येतं.
हो ह्याच्यावर पाणी पडाक हवं ना झाडांना.
किती वेळ पाणी किती वेळ पाणी?
किती सकाळी एक तास संध्याकाळी लावला लावला तर नाही तर आता थंडीत जास्त नाही लावत.
एक तास. हे छोटे छोटे स्प्रिंकलर आहेत, प्लॅस्टिक स्प्रिंकलर, त्यांना स्प्रेड होता पाणी पूर्ण आणि थंड.
एका मुळात पाणी कमी हवं जास्त नको.
हां, फक्त थंड हो ओव्हरऑल.
थंडावं हवं हे पानांवर पाणी पडत राहावं.
हां, पाण्यावर पाणी पडतं. अशा प्रकारचे हे प्रकल्प आहे. म्हणजे अभ्यास पूर्ण केलं तर चांगला रिस्पॉन्स आहे ना.
आणि ह्यो जास्त हेचू नाही आपलं सेंद्रिय गाव म्हणजे रासायनिक नाही कुठचंही ऑर्गॅनिक.
हां, सगळी शेणखत बिनखत वापरून नाही, चांगला चांगला.
हां
शेती शेवटी शेतीक पर्याय नाही अजून तरी, त्यामुळे शेतीत येऊकच माणसानं. रासायनिक खतापेक्षा सेंद्रिय खतं चांगले, लय भारी.
पकडे
हम्म. आज त्याच्या घरी पण जाऊया. आणि बघा, कायम शेतीत असणारे माणसं इकडचे मळे तुम्हाला रिकामी दिसणार नाही. आणि बरं वाटलं जरा बघून, नाही तर हल्ली गावोगावी आपल्याला ओस मळे दिसतात, इकडे हिरवेगार मळे दिसतात. त्यामुळे इथली लोक अजूनही शेतीवर लक्ष आहे. चांगलं आहे. ही शेती कोणाची इकडची?
तिकडे आम्हीच केला होता एक चौघांनी.
तुमचीच हा?
होय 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 पूर्ण करता पण यावर्षी पाणी कमी असल्या कारणान थोडक्यात केलेली आहे.
मी चौघतरी मिळून? ओके. हां, ओके. हे काय पाईपलाईनचं काम चालू वाटतं?
होय होय नळ योजना.
नळ योजना, गावोगावी नळ योजना जोरदार चालू आहे.
हम्म, हम्म.
आमच्याकडे मग आऱ्याक चालू आहे जोरदार नळ योजनेची कामं.
हम्म, हम्म. इकडे एक बागा इकडे एक
हम्म.
अशा प्रकारे पूर्ण हिरवागार परिसर आहे इकडचा नारींग्रे.
आहे गाडी अशी ना भूतवाडी आहे गाडींची असं.
तुमची गाडी वाडीत ना? तुमच्या वाडीत ना भूतवाडी? हा ओके, हां भूतवाडी.
हां, भूतवाडी चांगलाच त्याने भीतो.
भूतवाडी कशा म्हणतात?
पहिल्यापासूनच नाव भूतवाडी आहे.
ओके ओके, इंटरेस्टिंग नाव भूतवाडी. मग तुम्ही बॉर्डर भूतवाडी लिहिता की काय वेगळा लिहिता आता सध्या?
भूतवाडी.
भूतवाडीच ना? तुमका येऊच असलं तर भूतवाडी येऊचा लागत. अशा प्रकारे आहे. हां झाला घर.
हो, अखंड एंट्री आहे आणि तिकडनं
ह्या त्यांचं नवीन घर
नवीन आताचा फक्त ह्या केला, रिपेअरिंग केला, हा डेव्हलप केला.
त्यातच म्हणजे तुम्ही नवीन डेव्हलप केलंस ना. दत्त सदन स्थापना एकोणीसशे एक आणि नूतनीकरण दोन हजार तेवीस.
आता
तर अशा प्रकारे आपण आता कलर्स ऑफ कोकणकडे आलोय आणि हे यांचं घर. चोपाळ नवीन बनवलं की काय?
हो, देवाचा आहे.
देवाचं. ओके, देवाचं स्थान आहे तुमच्या घरातलं,
हम्म. हे बघ.
म्हणजे देवाचं चोपाळ म्हणून ठेवतो ते मा महापुरुषाचं स्थान आहे ना तुमचा? म्हणजे त्या जुन्या काळात महापुरुष यायचे वाटमारीने, हां त्याचं स्थान म्हणून.
हम्म, हा, वाट म्हणजे वाटमार्ग हे काय खुंट ठेवलेलं तसे.
आणि याच्यावर नॉर्मली कोण म्हणजे बसत नाही, फक्त आजारी असला तर वापर झाला तर. पण तुम्ही अडीच नाही ना?
हा, लेडीज तर अजिबात नाही.
हां लेडीज लोक नाही, म्हणजे
लेडीज नाही.
जुजीवालो कोणाला
पुरुषांपैकी कोणतरी बसले तर ते पण श ते टाळतात, कारण देवाचं स्थान म्हणून घरात.
काय दा
जुजीवालो कोणा तुझे घेऊन पाडे वाडो एक आमच्याकडे.
कोणा ते ढोरांका माझ्या वळाक झाली होते
चला त्यांचं वाडो पण बघूया आपण.
या घर इकडं
हम्म. हे पूर्ण घर आहे यांचा.
ए, हो ना, या. तुला जेलची आहे.
हे ना काय नाव ठेवलं याचा?
चिंटू
चिंटू
इकडे
ही आरती
आणि आरती.
एकदम भोळो आणि बाबडो, पण तो कोण जरी इलो कोण स्वाक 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 भयंकर करी जाऊ ना.
हम्म, हम्म. मस्त.
झुंजीवालो जर कोण असलो ना तुझा आवडणार असलो.
हां कट करते.
जुजीचा नको सांग.
ओके.
त्याका उजून सुद्धा केलेलो नाही आम्ही.
हम्म.
नाही, साडेचार वर्ष होऊन गेले.
साडेचार वर्ष ना.
हां.
ऐकायच्या का सोडलंय तर असं पेवत जायचं.
आणि हे
तो मारकुटो नाही हा.
पिवत जायत ना. हां, पण ह्या धावणार हो.
मारकुटो नाही हा. पण समोर जर तुम्ही गमलात
उजता जाम.
हां,
तसा असा करणार आणि अंगार होय तसं उडीओ मारीत येणार.
कळलं कळलं. पण लोकांका वाटतंय मारकुट असतं.
मारकुटो आहे.
आता ते गेले म्हणून आधी पुढे, नाही तर तुमका एवढा तशी वाकार धरून राहिलो.
हां, होय होय होय.
आकार म्हणजे उगाची करणार नाही का कुकुसा तुकडा.
आणि हे काय किती वर्ष आली
नाही ती हिची आई.
हिची आऊस आहे ही?
हो.
Okay okay.
आरती.
आरती ही आऊस आणि झील.
आरती आणि चिंटू. हम्म.
चला मस्त. हे सगळं सेट तुम्ही बघताच यूट्यूबमध्ये, त्यामुळे घर माहीतच आहे तुमका, तरी पण एकदा माझ्या अँगलने दाखवतो. चला, आणि आपण चहा पण घेतो त्यांच्याकडे, गरम गरम चाय.
नाना रे.
मग आता नेक्स्ट काय प्लॅनिंग you यूट्यूबमधला?
कसला काय प्लॅनिंग बिनिंग काय नाही करीत.
काय नाही, करीत जायचं बस. लोक
ठरवलेला काय नसता.
ठरवला कायच नसतं.
ता बरोबर आहे ना. आता ऐंशी झाले ना, म्हणजे लवकरच एक लाख होतील.
का एक्क्याण्णव.
एक्याण्णव झाले, अरे वा, एक्याण्णव झाले म्हणजे आता लवकरच त्यांका सिल्वर बटन येत. तर आत्ता आपण यांच्याकडे चहा पाणी झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघालो.
हम्म हम्म.
तर तुमच्या चॅनलला आमच्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळ्यांना विचारले म्हणून सांगा.
चला येवा मग. होय होय, तुमका पण. होय होय,
चला
हा हो.
पुणग्या भेटा तुमका मुनग्याच्या जत्रेत.
मुनग्या जत्रेत आता आपण चाललोय मुनग्या जत्रेत. चला, मुनग्या जत्रेत काय दुकानात आहे तिकडे?
होय होय, असाच तर
ठीक आहे, बघूया. हम्म, हम्म. तर आता आपण चाललोय मुनग्या जत्रेत. आज मुनग्याची दुसरा दिवस,
दुसरं ना पहिलो.
आज पहिला दिवस ना खरा. हां,
होय होय, आज पहिलो. चला येवा, Bye bye.
चला धन्यवाद. चला चला. आणि आता आपण नारिंगण्याची भूतवाडी ना, भूतवाडी नाव जरा भूत आहे पण चांगली वाडी आहे.
हम्म.
ह्या कोणी ठेवलं नाव भूतवाडी?
पहिल्यापासून का पूर्व.
पहिल्यापासूनच आहे ना, पूर्वजांपासून.
हम्म. चला येवा.
तर अशा प्रकारे आता आपण बघितलं सुंदर असं नारींग्रे गाव आणि कलर्स ऑफ कोकणची फॅमिली, आणि सुंदर वाटलं, म्हणजे मस्त वाटलं इकडे पण. आपण नाव नारींग्रे ते नारींग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.